खाली जा, ज्यांनी फुल खाली जा. महिलांना सर्व महिलांना विनंती, स्टेजच्या खाली आपण कार्यक्रम करूया. सर्व मंडळातर्फे श्री कोंडीबा शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. 2-3 दिवस दादांच्या संपर्कात राहून आपले सर्व टीम विलास गरड यांनाही वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सोबत आपले सर्व टीम कोंडीबा शिंदे, संदीप इंगळे.
दिवसासाठी रजा द्यायच्या आणि तुटून पडायचं सगळ्यांनी. धन्यवाद, जय शिवराय. कारण मला बीडची सभा आहे, कार्यक्रम आहे 7 वाजता.
एक मराठा,
एक मराठा. पुन्हा दुसऱ्या वेळेस आपण समोरासमोर चर्चा करू. धन्यवाद, जय शिवराय.
कोण आला रे, कोण आला?
आता जर
कोण आला रे, कोण आला?
शिवाजी पार्काची तुम्ही काय ते खुलं मैदान आहे, सांस्कृतिक सगळ्यांसाठीचं मैदान आहे. इकडं तिकडं बैठक घेण्यापेक्षा ती त्यांचीच चर्चा होती, माझी नाही, की आपण शिवाजी पार्कला एक संवाद बैठक घेऊ. ठीक आहे, हरकत नाही. शेवटी समाज आहे आणि प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळं सगळे नियम लक्षात घेऊन संवाद बैठक होईल. तिथं तारीख ठरवतील ती आता कोणची ठरवायची त्यांच्या नियोजनाप्रमाणे. आता ते घ्यायचे म्हणतात, एका दिवस नाही पण होणार असं काहीच नाही. पण बाकीच्या तालुक्याने ज्या बैठका लागणार आहेत पुढच्या, शक्यतो आपण 1 मेपासून राज्यभर दौरा पुन्हा टाकतो. आपल्या तर बैठका होणारच आहेत, पण ते एका जागेवर विकरून विकरून घेण्यापेक्षा मत आहे की एकत्र घ्या. मग घ्यायची तर शिवाजी पार्कला सगळ्यांची बैठक आहे, तिथे काही मोठा विषय थोडा आहे.